सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम.
वरवट बकाल येथे बारी समाज उपवर युवक युवती परिचय मेळावा संपन्न. बुलढाणा संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे माजी मंत्री तथा लोकप्रिय आमदार जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ संजयजी कुटे यांच्या पत्नी अर्पणाताई कुटे यांच्या विशेष उपस्थिती संपन्न व बारी समाजातील पदाधिकार व सामाजिक कार्यकर्ते उपस्थितीत होते. या मेळाव्याला अपर्णाताई मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी बारी समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ सुजन महिला मंडळ पुरुष आदी मान्यवर मोठ्या संख्येने हजर होते. सक्षम न्यूज करिता पवन ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा. सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. नवीन प्रतिनिधीचे नियुक्ती करणे सुरू आहे, तरी आजच संपर्क करा. सक्षम न्यूज चॅनल मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर्मो, नऊ सात सहा तीन नऊ तीन चार एक तीन शून्य.
आणि त्याच्यातून हे ऋणानुबंध जळतात जुळतात. आप- या आजच्या काळामध्ये, धकाधकीच्या काळामध्ये खरोखर अं, पालकांकडे सुद्धा वेळ नाही आणि मुलांकडे सुद्धा वेळ नाही. मुलं आज शिक्षणाच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रभर किंवा आपल्या देशात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात आणि अशा ठिकाणी अ, मुलगी पाहायला जाणे किंवा मुलगा पाहायला जाणे त्यांच्यासाठी क्लिष्ट काम होऊन बसलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक जो समाज हा आपला या ठिकाणी एका विशिष्ट भागामध्ये जेव्हा हा असतो, त्या पलीकडे जाऊन सुद्धा आपली अ, आपले अ, जे ऋणानुबंध जुळतात हे त्या पलीकडे सुद्धा जावे या माध्यमातून ते सुद्धा साध्य केल्या जाते. खरोखर इथे मी अधिक वेळ न घेता या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा व्यक्त करते. आज अ, एक अम, जळगाव खानदेशला मुख्यमंत्र्यांचा, माननीय मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आमदार साहेबांना इथे उपस्थित राहणं शक्य झालं नाही. त्यामुळे त्यांच्या वतीने सुद्धा मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि जे पाल्य आहे त्यांचे इथे चांगले संबंध जुळो, त्यांना चांगलं स्थळ मिळो, त्यांचं भव आव- आपलं भविष्य चांगलं उज्ज्वल हो.